हे बस इथं ऊन आहे का?
चला
चलो पळा आता भागो.
तर कोमल इथून थोडेफार काहीतरी साहित्य घेते, तर इथं खरेदी चालू आहे बघा. जाऊन बघ कोमल, तुला काय हवं असतं तर घेऊन टाक ते बघ. तर इकडे बघा गोशाळासुद्धा आहे. आपण जातोय गोशाळेमध्ये, गोशाळा बघण्यासाठी. तर हे बघा यांच्या इकडे जेवण चालू आहे. कोमल, परीला काय पाहिजे? परीची नजर केव्हापासून या कचोरीवर आहे. कचोरी पाहिजे का? हां दे मग तिला.
पुढे सरक ना तू.
चल, केव्हाची बाबू लागली लागावणी माझ्याकडे, पप्पा नाही म्हणले, पप्पा नाही म्हणले. हां,
आरुषी खाना.
आणि माझ्याकडे कोणी दाखवू तुम्हाला? माझ्याकडे शांतीलाल आहे. <laughs> दाखवतो तुम्हाला शांतीलाल. थांबा, दिसला का तुम्हाला शांतीलाल? ए इकडे बघ, कॅमेऱ्याकडे बघ, हाय कर चल, हाय काय. आणि किती गडबड करतो माहिती का? ले बडबड बडबड करतो केव्हाचा, नुसतं हसतो. हा
अगं तू नको टाकून देऊ, तिला पाहिजे नाही ना.
ए नाही नाही नाही, तो टाकू नको, टाकू नको, टाकू नको बाई, लिंबू नको तिला.
तू तुझा खा.
परी तुला नकोय ना? हां खा थोडंसं. ए त्याला हात नाही लावायचा, त्याला हात नाही लावायचा. लिंबू कसं खाती तू?
लिंबू तर आवडतं तिला. चमचा दिला पाडून, तू काय करते आता?
चमचा नाही हातानं खात असते, चमचा नाही बघ ती दीदी कशी हातानं खात.
धर, आकर आकर लवकर खा, पटा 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 खा आणि चला, आधी उशीर झाला आपल्याला. बरं काय रे तुला खायचं काय? अरे बाप, कितीच कितीच किती गोड गोड करतो आहे का? काय रे शांतीलाल?
चमचा तो त्यानं पडला.
चमचा कुठं पडला, कुठं पडला चमचा?
अगं तू खा ना.
हे बस इथं ऊन आहे का?
कोमल थोडा पाणी डाली.
नमस्कार, कशा आहात तुम्ही सगळे? नमस्कार कर बरी, नमस्कार कर म्हण, हाय म्हण सगळ्यांना, हाय म्हण, हाय. तर आम्ही आलेलो आहे दिंडोरीला दर्शनासाठी. परी आजारी पडली तुम्हाला तर माहिती आहे. म्हटलं चला आता दिंडोरीला या. आणि इकडे आहे का तू? तेव्हा या आरुषीला हाय करा एकदा, हाय कर, हाय. ओके, पळाली. तर दर्शनासाठी आलेलो आहे मी आहे आणि सुदर्शनची फॅमिली देखील आहे. इकडे कोमल पण दिसत असेल तुम्हाला. हाय कर कोमल.
हाय.
तर चला आता आपल्याला दर्शन करायचं आहे आणि आत्ताच नेमकी गाडीतून उतरलो आहे. पुढे आता इथं बघूया दर्शनाला किती वेळ लागतोय. तर उद्या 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 घरी जायचं का? बरं, म्हणजे असंच बोलायला लागली ती बऱ्याच दिवसापासून. काय प्रॉब्लेम आहे काय माहिती, पण ठीक आहे.
हां आलं का? बरं, गाडी चालू झाली का? कोमल समोर होती. <laughs> अवघडच आहे बाबा. तर चला आता आपल्याला निघायचं आहे पुढे. आणि सोबत नवरदेव नवरी नाही आले दर्शनाला, कारण की त्यांना जमत नाही आहे सध्या. आता काय कारण आहे काय नाही ते समजून घ्या. त्यांना घेऊन आपल्याला जेजुरीला जायचं आहे, लवकरच जाऊया आपण. पण म्हटलं आता परी आजारी पडली होती तर पटकन एकदा स्वामी समर्थांच्या दर्शनाला जाऊन या. मामा बाय. ओके चला. तर इथं मी माझी दुसरी तिसरी वेळ आहे, पण कोमल आणि परी पहिल्यांदा येते आहे. म्हणजे कोमल आधी येऊन गेलेली आहे लग्नाआधी, त्याच्यानंतर कोमल इथं पहिल्यांदा येते आहे. ओके. आणि खूप थंडगार लागतं इथे. तर माझी बाई पायी पायी चालणार इथं. ते बघ रस्ता बघ किती मस्त आहे का. चला पायी पायी आता पळा, आता पळा, चला. हात धर, हात धर, चल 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 चल. ॲक्च्युअलमध्ये कोमलची दुसरी वेळेस आहे. माझी इकडून ये, तू इकडून ये ना. हां चला, हे दर्शन करायचं पटकन. ओके. तर तुम्ही इथं आलेला आहे की नाही सांगा मला. बाकी आपले कोणकोणते सबस्क्रायबर दिंडोरीमधून आहात ते पण सांगा.
आमची चप्पल चप्पल
चप्पल कुठे? चप्पल कुठे आहे चप्पल? उन्हाचा पारा पण खूप वाढलेला आहे, पण दिंडोरीमध्ये एवढं ऊन लागत नाही जेवढं बाकी ठिकाणी लागतं, कारण की झाडं वगैरे खूप आहेत. चला तिकडे गेल्यावर तुम्हाला मी व्हिडिओ कॉल चालू करतो. चला
चप्पल
चला. का बरं थांबले तुम्ही?
चलो चलो, पाय धुणे.
चल परी, पाय धुणे जा, पाय धुणे जा परी, हळू जा, पडशील, दमान जा, जा त्यात दुसरा पण टाक. चला.
चलो पळा आता, भागो.
स्वामी समर्थ सेवा व आध्यात्मिक विकास प्रदान केंद्र दिंडोरी. चला, श्री स्वामी समर्थ. छान असं दिंडोरीचं केंद्र आहे.
मग बाहेरच थांबलो असतो ना.
किती दिवस झाले कोमल येऊन तुला इकडे?
वर्ष झाले.
किती?
5-6 वर्ष.
5-6 वर्ष का? मला वाटलं 1 वर्ष.
गरम आहे किती?
हो गरम आहे परी. इथं गुरुमाऊली असतात बसलेले.
जवळ लांब नाही.
तर ही बघा इथं केव्हाची उड्या मारतीये. तिकडं आतमध्ये व्हिडिओ काढायला परमिशन नाही म्हणून आम्ही इथं बसलेलो आहे बाहेर. आणि इकडं कोमल आहे माझ्यासोबत.
हो, माशी काय होती तिथं.
बघा कुठे गेली का? तर आतमध्ये व्हिडिओ काढायला परमिशन नाही म्हणून इथे व्हिडिओ घेतोय आम्ही. आणि इकडं लेकर खेळत आहे. आता आम्हाला निघायचं आहे इथून. दर्शन वगैरे झालं, गुरुमाऊलीचं दर्शन पण झाले. ॲक्च्युअलमध्ये गुरुमाऊली जे आहे ते गुरुवारी आणि रविवारी असतात, पण माझं लक म्हणावं किंवा काय म्हणावं, मी तर 2 वेळेस आलेलो आहे. याच्या आधी पण 2 वेळेस माझं दर्शन झालेलं आहे आणि तिसरी वेळेस आहे, तिसरी वेळेससुद्धा त्यांचं दर्शन झालेलं आहे. आणि असं म्हणतात की त्यांचं दर्शन व्हायला पण म्हणजे ते नशिबात असलं तर दर्शन होतं असं म्हणतात. तर त्या हिशोबाने दर्शन झालेले आहे. आता इथून निघायचं, आता जवळपास 5 वाजता आहे आम्हाला, नाही का. तर समृद्धी महामार्गाने जर गेलं तर आम्हाला 4 तास लागतात घरी जायला. आणि म्हटलं चला तुम्हाला अचानकपणे सरप्राईज दिल्यासारखं झालं की आम्ही दिंडोरीमध्ये आलो आहे. बाकी आता लवकर निघायचं आहे कारण की ऊनही आहे. ठीक आहे, थोडा वेळ थांबूया. दुपारचा प्रवास जो आहे तो देखील आमचा उन्हातच झालेला आहे. आता बाहेर जाऊन थोड्या वेळामध्ये जेवण वगैरे करूया आणि मग निघूया. तर इकडे बघा गोशाळासुद्धा आहे. आपण जातोय गोशाळेमध्ये, गोशाळा बघण्यासाठी. आणि इकडे बघा ही पोरगी का बरं रडतीये, खूप रडायली. चला गोशाळा बघूया जरा कशी आहे काय तर. साडीचा पदर लयच मोठा घेतला बाई. तर तुम्ही म्हणा तुला काय करायचंय, <laughs> कारण की तुम्ही कमेंट्स तसे करतात, काय करणार नाही का. इकडे गोशाळा आहे खूप, माहिती तुला?
माहिती मध्ये पाहिली होती.
माहिती? ओके. इथं सगळं ऑर्गॅनिक पद्धतीने पिकवलं जातं. हे सगळं तुम्हाला फळबाग वगैरे यांची इकडेच आहे बघा सगळे. म्हणजे इकडं काही तोडायला वगैरे परमिशन नाही, म्हणजे ते कुठेच देत नसते परमिशन. एक सांगतो जनरली तुम्हाला.
सगळं मंदिराची हद्दीत असेल.
हो मग ती परी पुढे पळतीये,
बरंच लांब आहे का?
बिनधास्त पळाली ती, पाहिजे ना तिला काय आहे का.
बरोबर.
चल जाऊ दे जाऊ दे. ॲक्च्युअलमध्ये परी खूप भीत होती 2 दिवसापासून. 2 काय झालं, किती दिवस झाले?
लग्नापासून, त्याच्या अगोदरपासून 2-3 दिवस.
हां. तर ती भीत होती, त्यासाठी आम्ही तिला डॉक्टरकडे पण नेलं होतं आणि देवासाठी पण केलं होतं. म्हटलं चला, त्याच्यामुळं आता आम्ही आलेलो आहे कुठे, दिंडोरीला दर्शनासाठी.
दिंडोरीला.
ओके, इकडं आहे गोशाळा, तर तुम्हाला गोशाळेमध्ये घेऊन जातो. चला.
चला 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 चला. काय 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 बरळतीन काय नाही पोरगी, पोरीला माहीत बाबा या. तिची माझ्या जरा बी लक्ष देत नाही तिच्याकडं. काय कोमल असं रागानं बघितल्यानं काम होत असतंय का?
ती फिरून आली ना ती.
हा, पण ती काय बरळते तिथलं कळायला पाहिजे नाही का? तर बघा इथं बऱ्याचशा गायी तुम्हाला दिसत असतील गोशाळेमध्ये. लास्ट टाइम एवढ्या गाई नव्हत्या ना,
होतं ना.
एवढं नव्हता. मध्ये मध्ये तुम्हाला श्रीकृष्णाची मूर्ती दिसत असेल. हे बघा, आहे का कृष्णाची मूर्ती? आणि हे बघा, का ग ऐ आंबा कुठे?
कुठे हंबा कुठे?
आंबा कुठे? आंबा.
या
हां, ही सुदर्शनची मुलगी आहे सानवी.
काय करा.
ही कधी कधी खूप रडते, तिला फक्त पप्पा पप्पाच पाहिजे असते, मम्मी पाहिजे असते, बाकी कोण नसतं पाहिजे. आणि ही आरू सुदर्शनची भाची आहे. हाय कर आरू एकदा. हां परी हाय कर एकदा. ए परी हाय कर. ए परी, ती खेळायची दुनियामध्ये हाय कर. हां ओके. तर बघा असे काही आहे इथं, मस्त गाई आहेत. इथं शेणखत पण तयार करतात माझा.
ए आरुषी इकडे ये. आरुषी
आरू चल इकडे ये. आंबा मारा इकडे या.
कुठे हंबा?
तुला कोणती आंबा आवडली? तुला कोणती आंबा आवडली परी? कोणती आंबा आवडली तुला सांग मला, कोणती आवडली?
करायला कामच नाही.
<laughs> सगळं एकदम पद्धतशीर यांचं केलेलं.
करायला काही त्याचं सगळं.
तर चला गोशाळा वगैरे बघितली आम्ही, आम्हाला व्यवस्थित वाटली. मी लास्ट टाईम बघितली होती, पण म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करा, कारण की लास्ट टाईम मी काय केलं होतं, एक लॉंग व्हिडिओ आणि शॉर्ट व्हिडिओ बनवला होता, त्यामुळे तुम्हाला ते बाकी सगळं जे आहे ते दाखवायचं राहिलं होतं. म्हटलं चला आता तुम्हाला दाखवून देऊ. इथून निघायचं आपल्याला. तर आम्ही दिंडोरीला हा व्हिडिओ तुम्ही बघत असाल त्याच्या आदल्या दिवशी आलो होतो, त्यामुळे तुम्हाला कळलं नसेल. मी लाईव्ह पण केलं होतं इथून आणि शॉर्ट व्हिडिओ पण टाकले होते, त्याच दिवशी मी इथं आलेलो होतो. तर आता इथून जायचं घरी, परीसाठी थोडंफार काहीतरी घेऊया इथून आणि लागलीच आपण निघूया. बाकी तुम्ही किती वेळा आलेले ते मला सांगा दिंडोरीला. ओके. अरे चला की रे परी, चल की ग. चलते ना, हा चलते ना. अवघड आहे राव या पोरीचं.
बाकी तुम्हाला एक सांगायचं राहिलेलं, आम्हाला जेजुरीला जायचं आहे. तर ह्या महिन्यामध्ये आम्ही जाणार आहोत, लवकरच जाणार आहोत. ते का बरं रोखून ठेवलेले, काहीतरी प्रॉब्लेम आहे त्यामुळे रोखून ठेवलेले. तो प्रॉब्लेम मी तुमच्यासोबत शेअर नाही करू शकत. नाही कोमल? हां, जायचं आहे ना? कधी जायचं आहे?
जाऊ ना एखादी तारीख.
हां, या महिन्यात जाऊया जेजुरीला मस्तपैकी खंडोबा राहायला. पण कोमलला गड चढता येणार नाही, कोमल अशी म्हणतीये. का गं, जमत नसते?
नाही.
आपण दोघं नवरा बायको खाली थांबू मग, काय? ठीक आहे. परी एका साईडने चल, गाडी आली बाळा, एका साईडने चल. हां बस बस, चला चला पुढे चला, चला पुढे पुढे, हां चला पुढे चला. ही गाडीला भीती गेली बघ, गेली गाडी. ती अशी भीती बघा गाडीला थोडीफार. आणि कोणतं लेकरू भेट नाही, सगळेच लेकरू भेटा म्हणा, त्यामुळं चालतं आता. कुठे गाडी आहे? गेली ना गाडी आता. मम्मीचा हात धरला ना तू. हो का वेडाबाई. आम्ही सकाळीच उठलोय 6ला, 7ला इकडे त्या हिशोबानं. हे काय घ्यायचंय? होय रे, बघ ना. ओके, आम्ही इथं थांबतोय जरा. जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे. चला निघायचंय का आपल्याला? कोमल, कोमल निघायचंय का? हां. तर कोमल इथून थोडेफार काहीतरी साहित्य घेतीये, तर इथं खरेदी चालू आहे बघा. जाऊन बघ कोमल, तुला काय हवं असतं तर घेऊन टाक. ते बघ, दे ना 2 मिनटं, दाखव तिला, फक्त दाखव. तुला बांगडी घालायची का?
तिला वाटेल ते बांगड्या.
हां, तिला वाटतं.
ए इकडे घे त्याला.
हे कोमल, तिसाठी घे, परीसाठी काहीतरी. इकडे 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 परी, परी इकडे इकडे इकडे. ती इकडे आतमध्ये गेली, बाहेर घे तिला, तिला बाहेर घे, बाहेर घे.
ए आरुषी इकडे येते का तू बाहेरून? ए परी, अरे खुशाल ते जाऊ.
परी आत बाहेर आहे, परी जा ना आतमध्ये.
कुठे कुठे
काय दिसायला, काय दिसायला तुला?
कुठे भू
ए सानू, तिला हे माकडं दिसायला लटकलेले बघा. <laughs> ए सुरेश, घ्यायचं एक माकड लटकायला? घरात लटकव तुझ्या.
तिला विचार बरं.
कोणी ऐकते? काहून हसायला तू? हा, तिला माकड दिसलं म्हणून हसू राहिली ती.
काय घ्यायचं?
हे बघा, तुम्हाला दाखवतो, हे दिसले तुला. हे बघा, हे बघा आता. हा. हे बघ, हे बघ. हा, केवढं हसावं लागतं का? तर चला, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मी येतोय अजून एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. तर चला, सगळ्यांना भेटू पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय आणि काळजी घ्या सगळ्यांनी. काय, चला.